विदर्भासह राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र ऋणमोचन इथं पौष महिन्यातील शेवटचा रविवार असल्यानं भाविकांचा जनसागर उसळला होता. त्यामुळे कुंभमेळ्याचे स्वरूप आले होते. यावर्षी यात्रेदरम्यान पूर्णा नदीला पाणी असल्यानं भाविकांच्या आंघोळीचा प्रश्न सुटल्यानं अनेकांनी सकाळी आंघोळ करून श्री मृदगलेश्वराचा जलाभिषेक केला. शेकडो भाविकांनी बेलपत्र वाहून दर्शन घेतले. रथसप्तमीपर्यंत हा यात्रोत्सव सुरू राहणार आहे. भातुकली तालुक्यातील श्री क्षेत्र ऋणमोचन हे कर्मयोगी गाडगेबाबांची कर्मभूमी म्हणून ओळखले जाते. पूर्णा नदीच्या काठावर असलेले हे तीर्थक्षेत्र विदर्भातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. पौष महिन्यातील रविवार हा इथं विशेष मानला जातो आणि शेकडो वर्षांपासून या काळात मोठी यात्रा भरते. यावर्षी पूर्णा नदीला पाणी असल्यामुळे भाविकांच्या स्नानाचा प्रश्न सुटला. पहाटेपासूनच भाविकांनी नदीत स्नान करून ओल्या अंगानं श्री मृगलेश्वराचा जलाभिषेक केला. शेकडो भाविकांनी तांब्याच्या अकरा गडव्यांनी अभिषेक करत बेलपत्र अर्पण करून दर्शन घेतले. रथसप्तमीपर्यंत हा यात्रोत्सव सुरू राहणार असून यात्रेदरम्यान वस्त्रदान, मिष्ठान वाटप, सहभोजन तसेच विविध दुकाने आणि ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडत आहे. गाडगेबाबा मिशनच्या वतीनं आजही दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना वस्त्रदान व मिष्टान वाटप करण्यात आले. श्रद्धा, सेवा आणि सामाजिक बांधिलकी यांचे अनोखे दर्शन घडवणारी ऋणमोचन यात्रा सध्या भाविकांच्या भक्तिसागरात रंगून गेली आहे.
बापरे, का रे, आता हा तर रस्ता जायचा आहे, हा रस्ता यायचा आहे. सारखंच आहे.